शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण भोसले ट्रेडर्स इथे आलेलो आहोत. आज आपण या रिपरबद्दल माहिती घेणार आहोत. रिप सोयाबीन कापतेवेळी ही जी पोझिशन आहे हिला आंबटवली पोझिशन म्हणतात. या पोझिशनमध्ये ब्लेडद्वारे सोयाबीन कट होऊन व्यवस्थित बाजूला सरकलं जातं, शेंग न फुटता. आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे स ज्यावेळेस ही जास्त पावसामुळं काडी वातड झालेली असती ना, त्यावेळेस ही कट न होता हं पिचकती काडी, काठी पिचकल्यानंतर हे मुळासहित उपटून बाजूला येतं या साईडला. शेतकरी बंधूंनो, यामध्ये सर्वात एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात उन्हामध्ये वाळलेलं सोयाबीन उन्हातही फुटतं, मालक वावरात उभा असताना फुटतं, मालकाच्या हातानं इळ्यानं कापताना सुद्धा फुटतं. तर तसं सोयाबीन मशीननं फुटतंच. पाच लाखाचं रिपर असू द्या का दहा लाखाचं असू द्या, वाळलेल्या सोयाबीनला न फोडणारं रिपर अजून बनलेलं नाहीये. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज ज्या ठिकाणी पावसाचं थैमान आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अशा याच्यामध्ये हे मोठे टायर आणि हे पाचशे सहाशे किलोचं रिपर शेतामध्ये काम करताना दहा सेकंदाचा वीस सेकंदाचा एका मिनिटाचा व्हिडिओ बघणं का वाळलेल्या जमिनीमध्ये सोयाबीन कापताना पत्र्यावर येते त्या ठिकाणी ठीक ठीक आहे ते, पण अशा पावसामध्ये हे टायर व्यवस्थित काम करत नाहीत, वाळलेल्या याच्यामध्ये करतात. आणि ओलं असेल तर सोयाबीन कापणं इतकं सोपं नसतं, मशीन नीट चालत नाही. आणि पॉवर रिपर घेताना याच्या जमेच्या बाजू नुकसानच्या बाजू दोन्ही गोष्टीचा विचार करा. आपला एक रुपया बैलगाडीच्या चाका एवढा आहे, कष्टाचा आहे, मेहनतीचा आहे आणि योग्य ते निर्णय घ्यायचा. डीलरवर माझ्यावर भरोसा ठेवायचा नाही, लोक स्वतःचं लावायचं. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, ही आंबटवल्ली पोझिशन आहे ना, हे रिपरनं कुठल्याच रिपरनं फुटत नाही. हे आंबटवल्ल सोयाबीन म्हणतात याला. आणि वाळलेलं असं वाळल्या कणकण शेंगा असतील तर हे मालक घरी बसला तरी फुटतं, मालक वावरात असलं तरी फुटतं, आणि मालक स्वतः इळा घेऊन कापतो म्हणलं तरी तरी इळ्याच्या झटक्यानं सुद्धा फुटतं. त्यामुळं पीक आपलं नाजूक आहे हे लक्षात घ्यायचं. आणि हीच पोझिशन गहू आणि भाताची जर पीक असतील तर याच्यामध्ये झिरो नुकसान आहे, रिपर हंड्रेड पर्सेंट सक्सेस आहे. पण सोयाबीन हे पीक नाजूक आहे, पावसाळ्यात कापायला येतं, शे असे बुडं असे वातड होतात जास्त पाण्यामुळं. आणि रिपर पावसाच्या पोझिशनमध्ये शेतामध्ये चालवणं सुद्धा अवघड आहे. आता याच्यामध्ये वाळकाचे वेळा असतील काही असतील तर हे घासाही धरतंय. शेतकरी बंधूंनो, सगळ्या गोष्टीचा विचार करून खरेदी करायची आहे. धन्यवाद. रिपरनं वर्षभरातून पंधरा दिवस सोयाबीन आणि पंधरा दिवस हरभरा कापणीच केली नाही पाहिजे, तर त्यांना तीनशे पासष्ट दिवस कामं केले पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस म्हणजे काय दिवस म्हणजे काय तीस दिवसाची कापणी झाली हरभरा आणि सोयाबीनची मिळून, तर उरलेल्या तीनशे पस्तीस दिवसामध्ये त्याला रोटावेटर वगैरे हे सगळं बसलं पाहिजे, मल्टीपर्पज मशीन पाहिजे. ज्यावेळेस आपण एक लाख तीस हजार पन्नास हजारचे रिपर घेतो त्यावेळेस त्यांनी तीनशे पासष्ट दिवसापैकी किमान तीनशे दिवस तरी काम करायला पाहिजे, तर आपला पैसा वसूल होतो. धन्यवाद.